या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी येत आहे. बातमी आहे शॉक लागून तरुणाचा मृत्यू संदर्भातली. विजेचा शॉक लागून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू. घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करा, ग्रामपंचायत संघटनेची मागणी. दिनांक 5 सप्टेंबर गुरुवार रोजी ग्रामपंचायत राहुरी येथील शिपाई ज्ञानेश्वर उडू गायकवाड ग्रामपंचायतीच्या कामासाठी राहाडी धरणाजवळील 11 kV MSCB cut पॉईंटजवळ गेले असता स्विच चालू बंद करत असताना पावसाचे दिवस असल्यामुळे स्विचला विजेचा प्रवाह उतरला. दरम्यान कर्मचारी गायकवाड यांचा विजेचा जोरदार झटका बसून अपघात मृत्यू झाला. ही घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली. गायकवाड यांना खाजगी रुग्णालयाद्वारे उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेने संबंधित घटनेला जबाबदार असलेल्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा यावेळी त्यांनी घेतला आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
ठोंबरे, ग्रामपंचायत येवला तालुका प्रतिनिधी. सदर आज जी राडीला आमचा ग्रामपंचायत कर्मचारी गायकवाड यांचा जो निधन झालेलं आहे, म्हणजे याच्यावरती त्यांना ज्या MSCBच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणार कोण गावामध्ये, सदर व्यक्तीचा हा जो मृत्यू झालेला आहे हा अतिशय दुर्दैवी झालेला आहे. परंतु त्यांना ते आमचं काम नसताना सुद्धा त्यांना ज्या MSCBच्या पोलजवळ जाण्यासाठी प्रवृत्त करणारी जी ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा गावातले प्रतिनिधी जो पण तोपर्यंत तो पोलीस प्रशासन त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही सदरील व्यक्तीची बॉडी ही ताब्यात घेणार नाही आहे. तरी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे का सदर दोषीला लवकरात लवकर आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करून सदर कर्मचाऱ्याला न्याय द्यावा, ही आपणास एक विनंती.